जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष अ, निलेशजी सांबरे आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, अ, अफवांचा बाजार चालू आहे आणि लोकसभेमध्ये अ, जो मतदार वर्ग जो आहे तो अ, षडयंत्र रचून जे अफवा ज्या पसरवल्या जातात त्याच्यामध्ये भ्रमामध्ये आहे, तर मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना या जिल्ह्याचा सर्वच मतदारांचा माझ्यावर विश्वास आहे, कारण जे काम शाश्वत काम करायला पाहिजे ते काम गेले पंधरा वर्ष जिजाऊमार्फत मी करतोय. एक शेतकऱ्याचा मुलगा काय करू शकतो हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे कोणी अफवा काय उठत, ज्यांच्याकडे काय कर्तृत्व नाही ते लोक अफवा उठत असतात किंवा बिनकामाचं ज्यांचा कुठला चा चॅनल चालत नसेल ते लोक अशा अफवा उठवून स्वतःची कशी यूट्यूबर सबस्क्रायबर वाढतील यासाठी प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळं आमच्याकडे क- खोटं काहीच नसतं, जे आहे ते खरं, रात्री पण तेच सकाळी पण ते, त्याच्यामध्ये काही बदल नसतो. त्यामुळे येथील दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मी अपक्ष लढवतोय. विविध पक्षाचे मान्यवर मला पाठिंबा देत आहेत. अगदी मी जाहीरपणे सांगतोय की एकवीस लाख मतदार आहेत. ज्याला ज्याला हृदय आहे आणि ज्याला ज्याला जिजाऊची माहिती, तो प्रत्येक मतदार माझ्याबरोबर असेल. सर्वच पक्षाचे अनेक पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत, कारण आज आपण पाहतोय महाराष्ट्राचं राजकारण कसं, आज इकडे तर उद्या तिकडे, या सर्वाला कंटाळलेले आहेत. एक चांगला चेहरा, एक शाश्वत चेहरा म्हणून मतदार माझा राजा माझ्याबरोबर आहे.
भिवंडीमध्ये जे कृत्य केलं का, रिव्हॉल्वर घेऊन एक मुलगा तुमच्या गर्दीमध्ये घुसलेला आणि आपल्या ताईंचा आणि तुमच्या मुलांचा अ, बंदोबस्त जो काढून घेतलेले, एक षडयंत्र, राजकारणी षडयंत्र असणार, काय कसा नजरेने बघता तुम्ही?
निवडणुकीपूर्वी निवडणुकीमध्ये ब- हे काढले जातात सिक्युरिटी, त्याबाबत चालू आहे, अ, देतील ते परत आता ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि पोलीस तपास करत आहेत.
अ, गृहमंत्र्यांकडे काय कंप्लेंट वगैरे केलेलं आहे आणि बंदोबस्तसाठी तुम्ही मागणी केलेली आहे का?
नाही काय करत आहेत जिजाऊचे कार्यकर्ते आणि दोन पोलीस आहेत बरोबर.
धन्यवाद.